आपण विजयनगर भागात आहोत. आता या ठिकाणच्या नागरिकांनी बोलवलंय, बघूया आपण. ताई, जरा नाव सांगा आपलं.
अंजली अब्दागिरे.
जरासं मोठ्यानं सांगा.
अंजली अब्दागिरे.
अच्छा, काय समस्या आहे म्हणून तुम्ही मला रोज एक नवीन विषयाला बोलवलंय?
आमच्या भागात अ, एक नाल्याचा आणि रस्त्याचा विषय आहे.
काय?
विजयनगर श्रीरामनगर गल्ली क्रमांक सहा.
बर.
आम्ही इथं विजयांश अपार्टमेंटमध्ये राहतो.
हा.
आम्ही राहायला आल्यापासूनच आणि गेले इथं पंचवीस तीस वर्ष झालं ही लोकही राहतात.
बर.
रस्ता नाही आहे.
बर.
भरपूर वेळा आम्ही प्रयत्न केले, अ, कोणीही आम्हाला दाद दिली नाही.
कोणी दाद दिली नाही?
नगरसेवकांच्याकडेही आम्ही गेलो आणि तरीसुद्धा म्हणजे बाकीचे सगळे रस्ते केलेत, पण आमच्या ह्या एका कॉलनीतला रस्ता केलेला नाही आहे.
बर. बर, दादा जरा एक मिनिट जरा पुढे या. अं, आपलं नाव काय?
गुलाब पठाण.
बर, काय समस्या आहे?
अं, हा कोर्टाच्या मागून नाला येतो.
कुठला हा?
हा हा येतो.
अच्छा, हा नाला कोर्टाच्या मागून येतो, एवढा मोठा नाला तो.
हा, को- हा हा, एवढा मोठा नाला इथे अं, कुठून येतो?
बर
साखर कारखान्याच्या मागून तिथून पाणी येतं इथं.
बर, आणि हे
या- आणि हे जास्त पाऊस पडला तर ना पाणी पडतोय आणि आमच्या घरी जा येते.
की पाणी वरती येत. बर, तुम्हाला हे नाला साफ करून पाहिजे.
नाला साफ करून पाहिजे.
ओके, एवढीच समस्या.
आ- आणि दुसरीकडे इथं अं, गार कचरा असल्यामुळे साप वगैरे भरपूर फिरतायत, लहान मुलं आहेत आणि त्यांच्या जीवाला धोका आहे.
हा हा अच्छा, ओके. आपण बघतोय की या ठिकाणची समस्या एक रस्त्याची आहे. हा रस्ता करणं गरजेचं आहे, संबंधित अधिकाऱ्यांनी त्याच्यावर लक्ष द्यावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा नाला अत्यंत वाईट परिस्थिती आहे. नागरी लो लोकवस्तीतनं हा नाला टर्न झालेला आहे आणि हा हा जो नाला आहे, आज नाले सफाईसाठी आपण कोटी दीड कोटी रुपये खर्च केले, पण या नागरी वस्तीतून जाणारा नाला मात्र हा साफ केला गेला नाही. तर मी रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मी आरोग्य विभागाच्या या भागाच्या सॅनिटरी इन्स्पेक्टरना विनंती करतो की हा नाला तुम्ही दोन दिवसाच्या आत काही करून साफ करा, अन्यथा मी या नाल्यावर मी दुसरं कोणतं तरी आंदोलन करीन आणि आयुक्त साहेबांचं लक्ष वेधून घेईन. याची आपण खबरदारी घ्यावी आणि आपण हा नाला त्वरित साफ करावा अशी अपेक्षा धरतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.